इथे हल्दीचं लिहिलं आहे आणि ह्याची प्राइस विचारूया। भैया और इसका इसका फोर फिफ्टी। तर याची चारशे पन्नास आहे। साडे झेंडूच्या फुलाने haldi लिहिलं आहे आणि हे आपण पाठी डेकोरेशनसाठी यूज करू शकतो। त्याच्यानंतर रुको दो मिनिट। त्याच्यानंतर ये mehandi के लिए एंगेजमेंटसाठी आणि त्याच्यामध्ये लाईट आहे। भैया इसकी क्या प्राइस है? काय अंकल प्राइस आहे? तर हे दोनशे पन्नासला एकदम। हे mehandi लिहिलं आहे वुडनवर, मग अशी haldi होतं तसं हे mehandi mehandi और haldi वन हंड्रेड में ना। ओके, क्या प्राइस है इसका? इसका थर्टी और डझन में लिया तो होल।
थर्टी रुपीज़
तर हे पन्नास रुपयाला आहे प्लेट। तांदूळ हळदी कुंकूसाठी खूप छान आहे। पण
फिफ्टी रुपीज़
हे पण पन्नास। ओके, हे पण ओके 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 ह्याची साठ रुपये आहे।
टू फिफ्टी का है।
टू फिफ्टी। तर हे हळदीचं सुद्धा आहे प्लेट। आज इथे मी आलोय न्यू सत्यममध्ये आणि तिथे हे लिहिलंय haldi. तर ये शादी वाला घर नाइन फिफ्टी का पूरा सेट है ना?
नाइन फिफ्टी का है।
तीन लाइट है क्या इसमें?
हाँ राइट है।
इसकी क्या प्राइस है?
तेरह सौ
तेरह सौ फिक्स रेट आहे। सुद्धा एंगेजमेंटसाठी यूज करू शकता आणि हे तेराशेला तुम्हाला मिळून फिक्स रेट आहे, कुछ कम ज़्यादा नाही। तेराशेला तुम्हाला मिळून जाईल। और ये एंगेज एंगेजमेंट का है ना? इसकी क्या प्राइस है? Two hundred. तर हे तुम्हाला होलसेलने घेतलं तर चाळीस रुपयाला मिळेल आणि हे सुद्धा खूप छान आहे। हे इधर काय आहे ना? ओके, तर हा साडी पिन आहे, वीस रुपयाला तुम्हाला मिळून जाईल जर तुम्ही ओके तीस, तर हे तीसला मिळून जाईल। होलसेलमध्ये घेतलं तर वीस वीसपर्यंत, तर हे पन्नासला मिळतील। होलसेलला घेतलं तर चाळीस रुपयाला आहे। जर होलसेलमध्ये घेतला तर मॅक्झिमम दहा रुपयाचा, दस काय ना हे?
हजार रुपये
ओके, हा दहा रुपयाचा आहे, डझन मिळतील तुम्हाला। ओके, समजलं। नमस्कार मित्रांनो, मी करण आज पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkoknatli. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण आलो आहे भुलेश्वर मार्केटला आणि हे सुद्धा महाराष्ट्रातील खूप मोठं आणि फेमस मार्केट आहे। तर आता आपण ते एक्सप्लोअर करायला चाललो आहे। तर आता मी करी रोड स्टेशनला आलो आहे आणि इथून आपल्याला सरळ बाहेर पडायचं आहे, तिथून टॅक्सी करून आपल्याला मार्केटला जायचं आहे। तर पुढचा प्रवास सुद्धा आपण बघणारच आहोत की टॅक्सीला किती पे करायचे ते। तर आता आपण चाललो आहे भुलेश्वर मार्केटला। तर हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मार्केट आहे आणि फेमस म्हणजे हे ज्वेलरी मार्केट आहे। तर इथून ब्रायडलसाठी सुद्धा आपण ज्वेलरी घेऊ शकतो किंवा तुम्हाला लागत असेल तर अजून कशासाठी तुम्ही ज्वेलरी घेऊ शकता आणि त्यासुद्धा खूप स्वस्तात आपल्याला मिळून जातील। तर आता आपण चाललो आहे भुलेश्वर मार्केटला आणि आता मार्गशीर्ष गुरुवार मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार चालू आहे, तर महिलांचा घरी हळदी कुंकवाचा समारंभ सुद्धा ठेवतात शेवटच्या गुरुवारी। तर त्यांच्यासाठी वाण लागतं, एक वाण देण्यासाठी एक वस्तू लागते, तर त्याच्यासुद्धा काय आपल्याला आयडिया मिळतात काय बघूया। तर bhuleshwar market explore करायला माझ्यासोबत सुद्धा तुम्ही चला. चला फायनली आपण भुलेश्वर मार्केटला पोहोचलो आणि इथे कबूतरखाना आणि कबूतरखानाच्या बरोबर बाजूला केन्झो एन एक्स आहे आणि त्याच्या समोर बरोबर इथे एक स्टॉल आहे जिथे की आपण आता बघणार आहोत हळदी, लग्न सराई यासाठी जे रुखवतीसाठी सामान लागतं किंवा डेकोरेशनसाठी किंवा आपल्याला वाण देण्यासाठी सामान लागतं, तर इथे खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे बघायला मिळतात। तर आता आपण बघूया आणि इथे तुम्ही आता बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे इथे डेकोरेशनचे सामान आहे। तर आता आपण त्यांना प्राईस वगैरे विचारूया। इथे हल्दीचं लिहिलं आहे आणि ह्याची प्राईस विचारूया। भैया भैया इसकी क्या प्राइस है? ओके, तर हे फाय फिफ्टीचा आहे आणि याच्यामध्ये कटोरी म्हणजे याच्यामध्ये हळद ठेवण्यासाठी सुद्धा येणार आहे आणि इथे लिहिलेलं आहे हल्दी, तर हे साडेपाचशेचं आहे। त्याच्यानंतर हे इथे राऊंडमध्ये आणि हे स हे थोडं इंग्लिशमध्ये लिहिलं आहे। और इसका इसका फोर फिफ्टी, तर याची चारशे पन्नास आहे, साडेचारशे। त्याच्यानंतर इथे हे तर प्लेट झाल्या। त्याच्यानंतर हे हे ना उडनवर केलं आहे आणि मस्तपैकी असं झेंडूच्या फुलाने हल्दी लिहिलं आहे आणि हे आपण पाठी डेकोरेशनसाठी यूज करू शकतो। त्याच्यानंतर नंतर रुको दो मिनिट। त्याच्यानंतर ये mehandi केली आहे, म्हणजे हे मेहंदीसाठी हे ग्रीनमध्ये आहे आणि इथे mehandi लिहिलं आहे। त्याच्यानंतर हे सुद्धा आहे ग्रीनमध्ये आणि ते तिथे गोंडन केलं आहे एंगेजमेंटसाठी आणि त्याच्यामध्ये लाईट आहे। भैया इसकी क्या प्राइस है?
लाइट वाला सब सब लाइट वाला एंगेजमेंट
हां, तर ह्याची बाराशे रुपये प्राइस आहे आणि ह्याच्यामध्ये लाईट्स आहे। त्याच्यानंतर तिकडे सुद्धा ते आहे, त्याच्या ते सुद्धा बाराशे आहे, हे हजारला आहे, ह्याच्यामध्ये लाईट नाही आहे। त्याच्यानंतर
बारह बजे से रात को
इसका काय अंकल प्राइस आहे?
टू फिफ्टी
तर हे दोनशे पन्नासला एकदम नॉर्मल आहे, mehandi लिहून पुढे हे बाऊल दिलं आहे।
तीन सौ रुपये।
त्याच्यानंतर ते हळदीवालं, त्याच्यानंतर हे हे mehandi लिहिलं आहे उडनवर, मगाशी हळदी होतं तसं हे mehandi. त्याच्यानंतर ये नॉर्मल है। भैया इसकी क्या प्राइस है?
कौन सा? Four hundred.
Four hundred four hundred okay, ये one hundred one hundred okay.
One hundred one hundred Mehndi haldi
और ये haldi वाला भी वन हंड्रेड,
haldi और mehndi दोनों
mehndi और haldi वन हंड्रेड में ना? ओके. और और वो वाला Two fifty.
टू हंड्रेड में आएगा, two fifty.
Okay, म्हणजे ते दोनशे पन्नास, अलग अलग डिजाइन है टू फिफ्टी का।
सब उसमें डिजाइन भी अलग अलग
और ये वाला ये ये प्लेट क्या है?
कौन सा? टू हंड्रेड।
ये
ये एंगेजमेंट है।
एंगेजमेंट रिंग का ये टू फिफ्टी का है।
कौन सा? Eighty rupees.
क्या प्राइस है इसका? इसका थर्टी.
थर्टी रुपीज़ का
और डझन में लिया तो होल
कम होएगा, पच्चीस रुपये लगेगा पीस।
तीस. ओके, तर हे थर्टी फायमध्ये आहे. आपण थोडं जास्तमध्ये घेतलं होलसेलमध्ये तर तीसमध्ये मिळून जाईल. वाणसाठी चांगला आहे. त्याच्यानंतर हे इथे एक आहे श्रीवाला करंडी आहे ते. त्याच्यानंतर इसका काय प्राइस आहे?
फिफ्टी रुपीज़
फिफ्टी. पुरा सेट ना?
हाँ पूरा।
हां, तर हे पन्नास रुपयाला आहे प्लेट. तांदूळ हळदी कुंकूसाठी खूप छान आहे, पन्नास रुपयाला मिळून जाईल. और ये
क्या चाहिए बोलो?
ये वाला
फिफ्टी रुपीज़।
हे पण पन्नास.
ज़्यादा चाहिए तो फोर्टी।
ओके, हे पण पन्नास रुपये आहे. जर होलसेलमध्ये घेतलं तर फोर्टीला मिळून जाईल. जर बजेट असेल तर घ्या. वो वाला दिखाओ ना, गणपती वाला. इसका क्या प्राइस है?
फिफ्टी रुपीज़ नहीं, इसका सिक्सटी रुपीज़ लगेगा, ज़्यादा चाहिए
सब फिफ्टी है. ओके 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 ह्याची साठ रुपये आहे. जर होलसेलला घेतलं तर पन्नासला मिळून जाईल. खूप छान छान गोष्टी आहेत. ओके, तर ही प्लेट आहे ती एकशे पन्नासला आहे, जे की आरतीसाठी आपण यूज करू शकतो.
तो टू फिफ्टी का है।
टू फिफ्टी. तर हे हळदीचं सुद्धा आहे प्लेट, दोनशे पन्नासला मिळून जाईल. मेहंदीचं पण ना, हे पण दोनशे पन्नासला. तर हे पण दोनशे पन्नासला मिळून जाईल. हे पकड, thank you. हाँ लिया ना तेरा, देखो देखो इधर देखो. आज इथे मी आलोय न्यू सत्यममध्ये आणि तिथे हे लिहिलंय हळदी, तर याचं एकशे वीस रुपये प्राइस आहे और इसकी ढाई सौ रुपये बोलतोय तो, काहीतरी कमी जास्त होऊन जाईल. mehandi आणि हळदीसाठी आहे. और शादी वाला घर असं काहीतरी लिहिलंय. भैया इसका क्या प्राइस है?
कौन सा?
ये शादी वाला घर नाइन फिफ्टी का पूरा सेट है ना, तीन?
नाइन फिफ्टी का है।
ओके, तर हे शादीवाला घर नाईन फिफ्टीमध्ये येऊन जाईल. त्याच्यानंतर इथे डेकोरेशनचं सुद्धा खूप सामान आहे. आता आतमध्ये जाऊया. कोणसा भी दोनों?
सिंगल एक।
हा मतलब ये भी हो और ये भी ना. तर हे बाराशेला तुम्हाला मिळून जाईल. और ये एंगेज एंगेजमेंट का है ना, इसकी क्या प्राइस है?
टू हंड्रेड Two hundred
Two hundred. Okay, और इसकी Six hundred.
ये सिक्स हंड्रेड का है।
कुछ बाउल बिउल नहीं मिलता है क्या इसमें?
इसमें बाउल आएगा एक।
ओके, तर हे सिक्स हंड्रेडला मिळून जाईल. आणि हे ये कितने का? Two hundred. Okay, ये टू हंड्रेड. और कुछ अलग नहीं है क्या? लाइट है क्या इसमें?
हाँ लाइट है।
इसकी क्या प्राइस है?
तेरह सौ।
तेरह सौ फिक्स रेट है.
तेराशे ना?
हम्म.
हां, तर याच्यामध्ये तुम्हाला लाईट येईल आणि हे सुद्धा एंगेजमेंटसाठी यूज करू शकता. आणि हे तेराशेला तुम्हाला मिळणार. फिक्स रेट आहे, कुछ कम ज़्यादा नाही.
ठीक.
ओके, तर हे फिक्स रेटमध्ये मिळून जाईल. आणि हे सब डेकोरेशन काय आहे ना हे?
हाँ नहीं,
ओके, तर हे सगळं डेकोरेशनचं शॉप आहे पूर्ण. होलसेल आहे की?
होलसेल रेट दोनों है।
ओके, होलसेल रिटेल दोनों है और इधर सब कुछ मिल सकता है. इसका प्राइस क्या है?
तीस का एक पीस है,
तीस का डजन में लिया तो
डजन में बीस रुपये पीस आएगा।
बीस रुपये पीस. ये इधर का है ना?
साड़ी पीस है।
ओके, तर हा साडी पिन आहे, वीस रुपयाला तुम्हाला मिळून जाईल जर तुम्ही डझन <coughs> मध्ये घेतलात तर. तर हा सुद्धा ऑप्शन वाहनासाठी खूप छान आहे. मतलब हे सब साडी पिन आहे ना? ओके, तर इथे सगळं साडी पिनचं शॉप आहे पूर्ण हे स्टॉल. तर इथे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला साडी पिन बघायला मिळतील, नॉर्मल टू डिझाईनमध्ये. आणि इकडे सगळं ब्युटीचं दिसतंय. तर वीस रुपये तुम्हाला पर पीस मिळून जाईल जर तुम्ही होलसेल रेटने घेतलात तर, नाहीतर पर पीस तीस रुपयाला मिळेल. और ये हे जे की आता ट्रेंडिंग चालू आहे नथ, नथीचा साडी पिन, तर हे तुम्हाला होलसेलने घेतलं तर चाळीस रुपयाला मिळेल. आणि हे सुद्धा खूप. की प्राइस क्या है
कौन सा? एक सौ बीस का है, सौ का है, एक सौ का है, पचास का दो है।
ये वाला? ये क्या है? क्या है?
कोई भी काम में, कोई भी काम में वापर सकते, डब्बी है।
हाँ, डब्बी है ये, जोड़ी आएगी ये.
हाँ, एक चाहिए तो एक ही भी है।
आ, एक कितने का है
ये पचास की दो है, ये वैसे एक हो गए तो पच्चीस
होलसेल में लिया तो? तर हे सुद्धा रुखवतीसाठी खूप छान छान गोष्ट आहे तिथे. भैया ये क्या है?
डब्बी
ये भी डब्बी है. क्या प्राइस है इसका?
पन्नास.
तीस रुपया.
हाँ, इसका तीस रुपये.
ओके, तीस. तर हे तीसला मिळून जाईल. होलसेलमध्ये घेतलं तर वीस वीस पर्यंत मिळेल ना? वीस तक मिलेगा ना जब डझन में लिया तो? होल ओके, तर वीस तीस मध्ये मिळून जातील.
बीस तीस आएगा.
और ये वाले
तो किधर मिलेगा वो?
पचास
पचास. तर हे पन्नासला मिळतील. होलसेलला घेतलं तर चाळीस तीस पर्यंत मिळून जातील जर तुम्हाला मोठ्या रेटमध्ये हवे असतील तर, म्हणजे मोठ्या किमतीत. और ये सिंगल वाला वीस. ओके, तर हा वीस रुपयाला आहे. जर होलसेलमध्ये घेतलात तर मॅक्झिमम मिनिमम दहामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि हे बेस्ट आहे, हे खूप छान आहे. काका हे कसं आहे? थर्टी. इस
ट्वेंटी वाला है, दस वाला है, ये बीस, ये दस,
हाँ दस. ये होलसेल में लिया तो, डझन में लिया तो
एक सौ बीस का सौ,
एक सौ बीस का सौ.
सौ बीस रकम,
ओके, तर हे दहा रुपयाचं, दस का आहे ना हे?
हा दहा रुपये, शंभर.
ओके, हा दहा रुपयाचा आहे. ओके, शंभर मिळतील एकशे वीसला जर होलसेलला घेतला तर.
आणि हे एकशे ऐंशी दीडशे, एकशे ऐंशी दीडशे,
दीडशे, एकशे ऐंशी दीडशे, तर एकशे ऐंशीला दीडशे पीस, दीडशे पीस, दीडशे रुपये डझन.
नाही दीडशे रुपये डझन,
ओके, दीडशे रुपयाला डझन मिळून जातील जर होलसेलला. आणि हे थोडं मोठं आहे, ते दोनशेला डझन मिळतील तुम्हाला.
शंभर दीडशे दोनशे.
ओके, समजलं. और ये प्लेट
वीस रुपये, हे पाच रुपये.
वीस रुपये एक आहे. हिचा उपयोग होऊ शकतो ना, तिचा काय करणार? तर ही वीस रुपयाला एक आहे. तर तुम्ही वाण सामानासाठी घेऊ शकता. तर काय तिथे तुम्हाला सगळ्या मूर्ती वगैरे बघायला मिळतील ज्या की पित्ता आंब्याच्या आहेत. भैया नटेश्वर की मूर्ति है क्या? नटेश्वर नटराज है, दिखाओ जरा. एक पीस कितने का है? Seventy five.
ये कितने का भैया? ये?
मैं एक का पूछ रहा हूँ.
एक का तो भैया पड़ जाए सत्तर रुपये.
ओके, तर एक तर सत्तर रुपये आहे, बट हे खूप जास्त छोटं आहे. फायनली आपलं bhuleshwar market सुद्धा एक्सप्लोअर करून झालं, जे की महाराष्ट्रातील ज्वेलरी मार्केटसाठी खूप खास होतं. आणि आता तिथे खूप काही गोष्टी वेगवेगळ्या आपल्याला बघायला मिळाल्या. मोस्टली आपल्याला वाहन सामान बघायचं होतं ते सुद्धा बघायला मिळालं. त्याच्यानंतर आपण सगळं मार्केट एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला. कदाचित दोन पार्ट होतील, आता ते एडिटिंगच्या वेळी समजेल, कारण की आपण ब्लॉग मोठा करत नाही, त्याच्यामुळे जास्तीत जास्त वीस मिनिटापर्यंत होईल. जर झाले तर दोन पार्ट होतील, तर बघायला विसरू नका दोन्ही पार्ट. तर त्याच्यानंतर कम्फर्ट मार्केटसुद्धा तुम्ही बघितलं, ते आपल्याला तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करा व्हिडिओमध्ये, आपण नक्की एक ते सुद्धा एक्सप्लोअर करू. आणि क्रिसमसची जोरदार तयारी चालू आहे, तर उद्याच्या उद्या मला कमेंट केली तर नक्की मी ते सुद्धा मार्केट एक्सप्लोअर करायला पुन्हा येईल. आणि हा bhuleshwar मार्केटचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपला सफर कोकणात या यूट्यूब चॅनल ते नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.